पाठ सोळावा स्वच्छतेचा प्रकाश, विषय मराठी, वर्ग पाचवा स्वाध्याय. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. सेनापती बापट यांना गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, आपल्या देशातील स्वच्छता ही आपल्या वैयक्तिक स्वच्छतेएवढीच महत्त्वाची असते. त्याची सुरुवात आपण गाव, शहर स्वच्छ ठेवून करायला हवी. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. नंबर आ, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांना काय सांगितले? उत्तर, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलाला समजावून सांगावे असे गावकऱ्यांनी सुचवले. नंबर ई, तात्यांच्या कोणत्या कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत बदल होत गेला? उत्तर, गावातील लोकांना गावची सफाई करण्यात कमीपणा वाटत होता. सेनापती बापट सफाई करत तेव्हा ते गावकऱ्यांना चांगले वाटत नव्हते. तसे त्यांनी बापटाला बोलून देखील दाखवले. पण सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले व लोकांच्या वृत्तीत बदल घडून आला. नंबर ई, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवून शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती आपल्या आपल्याला शिकवण देताना ते फक्त लोकांना उपदेश करत नाही, तर आपल्या कृतीतून ते उपदेश प्रत्यक्षात आणतात. कोणी कितीही विरोध केला तरी ते आपले व्रत आयुष्यभर राबवतात व आपल्या कृतीतून समाजाला शिकवण देत राहतात. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. तुम्ही शाळा स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? उत्तर, शाळेत प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, स्नेहसंमेलन, क्रीडा महोत्सव तसेच महिन्यातून दोनदा शाळेत स्वच्छता मोहीम राबवतात.
नंबर आ, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता? उत्तर, शाळेत स्वच्छता मोहीम राबविण्यात येते तेव्हा शाळेतील वर्गखोल्या, व्हरांडा, पटांगण याची सफाई करण्यात येते. त्यामुळे शाळा स्वच्छ व नीटनेटकी दिसते. स्वच्छतेमुळे वातावरणात प्रसन्नता पसरते व उत्साह निर्माण होतो. नंबर ई, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही. तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल ते आठ ते दहा ओळीत लिहा. उत्तर, आपण नेहमी सुंदर व चांगले दिसण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपण दररोज अंघोळ करतो, स्वच्छ कपडे घालतो. स्वतःप्रमाणेच आपण आपले घर देखील स्वच्छ ठेवतो. जशी आपण स्वतःची व घराच्या स्वच्छतेची काळजी घेतो तसेच परिसराची देखील काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. आजूबाजूच्या अवस अस्वच्छतेचा परिणाम हा शेवटी आपल्यावरच होणार आहे. स्वच्छता हा समृद्धीकडे जाण्याचा पायाभूत मार्ग आहे. त्यामुळे आपण परिसर, गाव, शहर, देश स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे व त्यासाठी स्वतःला तशी शिस्त व सवय लावणे गरजेचे आहे.